हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे मोहरीच्या पानांची भाजी बनवणार आहोत. इथे बघा, ही मोहरीची भाजी आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला ही मार्केटमध्ये खूप मिळते. तर आपल्याला आता काय करायचं आहे, त्याचे पानं काढून घ्यायचे आहेत. कवळी कवळी जी पानं आहेत ती काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती सर्व पानं काढून घ्यायची आहेत.
इथे बघा, भाजी पूर्ण साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे बघा, व्यवस्थित आपण धुवून घेतलेली आहे. इथे मुगडाळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, ही पण स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. आता इथे आपण कांदा चिरून घेऊयात भाजीसाठी. इथे बघा, मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण सर्व बारीक चिरून घेतलेले आहे. इथे एका पातेलीमध्ये मी तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊयात, मिरची आणि कांदा हे छान आपल्याला परतून घ्यायचे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतायचे. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण लगेचच टोमॅटो टाकून घेऊयात आणि टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचे. एकीकडे टोमॅटो परतते तोपर्यंत आपण इथे भाजी कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण भाजी कट करूयात. एकदम बारीक नाही करायची, थोडी अशी मोठी मोठीच ठेवून आपल्याला ते कट करून घ्यायचं. अशी सर्व भाजी आता आपण कट करून घेऊयात. कांदा टोमॅटो खूप मस्त शिजले गेले, तेल पण खूप छान सुटलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथे मी थोडा हिंग टाकून घेते, अर्धा चमचा मी हळद टाकते आणि गोडा मसाला. आता हे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी जी डाळ भिजून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहे. आणि छान आपल्याला अशी ती पण परतून घ्यायची.
आता ह्याच्यामध्ये आपण जी भाजी कट करून घेतलेली आहे ती सर्व भाजी टाकून आपल्याला मिक्स करायची आहे. भाजी थोडी थोडी टाकून घेऊया, एकदाच टाकली तर आपल्याला ते मिक्स करायला मिळत नाहीये, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकून आपण ते मिक्स करून घेऊया. खूप हेल्दी आणि टेस्टी अशी भाजी आहे, सीझन वाईज मिळते. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला ही सर्वीकडे बाजारामध्ये मिळून जाते. तर सीझन वाईज सर्व भाज्या आपण खायला पाहिजेत, शरीरासाठी खूप चांगल्या आणि पौष्टिक आहेत. येथे बघा असे आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. पालेभाजीमध्ये कधीही भाजी आपली एक अर्धी 50% शिजून झाल्यानंतरच मीठ टाकायची, कारण पालेभाजी दिसायला खूप सारी दिसते पण ती शिजून झाल्यानंतर खूप कमी होते, त्याच्यामुळे मीठ नंतरच टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी परतून घेणार आहे. इथे बघा तयार आहे आपली मोहरीची भाजी, खूप मस्त आणि टेस्टी आहे. तर नक्की ट्राय करा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.